हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण पाहूया दिवाळीचा पदार्थ चकली. अगदी खुसखुशीत, अगदी खमंग अशी होती. त्यात लागणारं साहित्य हे 2 किलोचं प्रमाण आहे. तुम्हाला जर का 1 किलोचं असं करायचं असेल तर ह्यातलं निम्मं घ्या प्रमाण. हे 2 किलोच्या प्रमाणाने मी केलेलं आहे. हे मी तांदूळ 1 किलो घेतलेत, अर्धा किलो हरभऱ्याची डाळ, 300 ग्रॅम फुटाण्याची डाळ, 100 ग्रॅम उडदाची डाळ, 100 ग्रॅम साबुदाणा, 20 ग्रॅम बडीशोप, 10 ग्रॅम जिरे आणि ओवा थोडा घेतला आहे. यात मी पोहे का घेतले नाही तर पोहे पण तांदळापासूनच तयार करतात, त्यामुळे मी पोहे घेतलेले नाही आहेत. आणि मुगाची डाळसुद्धा मी वापरणार नाही आहे ह्या वस्तूपासूनच. पण खूप छान आणि खमंग खुसखुशीत चकली होती, एकदा करून नक्की बघा तुम्ही. आता हे साहित्य आपण भाजून घेऊया. ठेवली आहे तापत, इकडे तापले आपण, त्यात आपण तांदूळ घेऊया आधी भाजून. तांदूळ असं गोळं गोळं भाजायचं, म्हणजे असं पांढरं. तांदूळ मी आधी धुवून घेतलेत. हां, तांदूळ डाळ धुवून घेतले स्वच्छ आणि घरातच सुकवलेत, ऊन वगैरे दाखवायचं नाही आहे त्याला. एकदम पांढरी शुभ्र तांदूळ झाले बघा धुतल्यामुळं. आणि तांदूळ कुठलाही जुना घ्या तुम्ही, कुठलाही घ्या पण जुना घ्या, रेशनिंगचेही चालतील. मी आमचे घरातलेच आहेत तांदूळ, तेच घेतलेत मी. धुवून 10 मिनटं नितळ ठेवले चाळणीत आणि नंतर मग घरातच फॅनखाली सुकून घेतले. हरभऱ्याची डाळही धुवून घ्यायची. मुगाची डाळ वापरत नाही आहे मी, कारण का पूर्वी तर हरभऱ्याच्या डाळीचीच चकली करायची, आत्ता जास्त तांदूळ हे काय काय टाकलं जातं. एकदा नक्की करून बघा. मुगाची डाळ नाही, साबुदाणा पण जास्त वापरलेला नाही आहे मी. उडदाच्या डाळीमुळे जरासं असा खमंगपणा आणि थोडंसं असं चवीला, त्यामुळे ते पण जास्त टाकलेलं नाही मी, 100 ग्रॅमच टाकल्या. फुटाण्याच्या डाळीने तर खूप खुसखुशीत होते चकली, एकदा नक्की करून बघा. तांदूळ भाजायला गडबड करू नका, अगदी छान असं फुलवून घ्यायचे. तांदूळ भाजलेत बघा, अगदी पांढरे शुभ्र झाले तसे भाजल्यामुळे जर फुललेत ना तांदूळ ते. अजिबात गडबड करायची नाही. मला एवढ्या तांदळाला 3 ते 4 मिनटं लागलेत. अगदी मन गॅस मोठा करायचा नाही, लो फ्लेमवरच करायचं ते. हे तांदूळ भाजले बघा. तांदूळ भाजलेलं कसं ओळखायचं तर अशी पांढरं होतात बघा तांदूळ, असे फुलल्यासारखे. ह्यात पोहे वगैरे टाकायची काय आवश्यकता नाही आहे, कारण का पोहे तांदूळ हे एकच, तांदळापासून पोहे केले जातात ते, त्यामुळे मी फक्त तांदूळच टाकणार, तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ. फुटाण्याच्या डाळीने तर खूप खुसखुशीतपणा येतो.
आता आपण काढून घेऊया. मी कपडा घेतलाय खाली, कारण का घाम सुटतोय परत दिला. कुठलेही भांडं असले की त्याला घाम येतो. हे दुसऱ्या बॅचचे पण तांदूळ मी भाजून घेते. जेवढं तुम्ही मन लावून कराल तेवढी चकली खूप छान खुसखुशीत होते. फक्त कुठल्याही गोष्टीला गडबड करायची नाही. हरभऱ्याची डाळ तुम्ही थोडी वाढवू शकता, पण 1.5 किलोच्या ह्या प्रमाणाला अर्धा किलो बरोबर आहे. ते पूर्ण 2 किलो पीठ तयार होते हे. आणि 1 किलोचं जर तुम्हाला करायचं असेल तर सगळं निम्मं निम्मं घ्या तुम्ही. ज्या साहित्य आहे त्या साहित्यातलं निम्मं सगळं साहित्य करा. ह्याला पण 3 ते 4 मिनटं लागलेत बघा. अजून भाजायचे नाही, अजून एखाद्या मिनटं भाजून घेऊया. हे भाजले ना असे पांढरे होतात बघा. जरा भाजून घ्या थोडं कमीच आहे. मंद आचेवरच भाजून घ्यायचं, गडबड करायची नाही. चला ही पण बॅच भाजून झाल्या, काढून घेऊया आपण. डाळ भाजून घेऊया आपण. डाळ अशी कडकडीत झाली पाहिजे, जास्त पण असं काळपट भाजायचं नाही, पण असं घोळं घोळं भाजून घ्यायचं छान. मंद आचेवरच हे पण भाजून घेऊया आपण. त्याला डाळ पण आपली भाजून घेतल्या, हे बघा अशी डाळ भाजल्या, कलर चेंज झालाय, काढून घेऊया आपण. आपण भाजून घ्यायचं साबुदाणा फक्त भाजायचा नाही, तर तो फुलून घ्यायचा आपण. असं एकदम मीडियम ह्याच्यावरती का नाही असं फुलतो तो साबुदाणा. उगीच असं म्हणजे भाजायचं आणि टाकायचं नाही, अगदी शिस्तीत असं फुलला जातो तो. एक त्याला 2-3 मिनटं लागतात. चांगला साबुदाणा फुलून घेऊया, गडबड करायची नाही. काही लोक फक्त साबुदाणा असं गरम करतात आणि टाकतात, तसं नाही करायचं. साबुदाणा असा फुलवून घ्यायचा, फुलतो तो साबुदाणा. साबुदाणा कशी फुलली ती. काढून घेऊया. उडदाची डाळ भाजून घेऊया.
हे जसं खमंग वास सुटला की मग बंद करायचं. उडदाची डाळ भाजायला आले की त्याचा वास खूप छान येतो त्याचा. तुम्हाला आणि हवी असेल तर आणि टाकू शकता. मी 100 ग्रॅमच घेतल्या. उडदाची डाळ भाजून, ही जवारी डाळ आहे, डाळ भाजून झाली आहे, ती पण काढून घेऊया. याला 3 मिनटं लागले मला भाजायला. बडीशोप भाजून घेऊया आपण. बडीशोप का टाकायची तर लहान मुलं खातात, ते पचायला हलकं जातं चकली, त्यामुळं जरासं टाकायचं ओवा, बडीशोप, आणि खायलाही छान लागते चकली. अगदी थोडीशी भाजायची, जास्त नाही भाजायची बडीशोप. लहान मुलं चकली खातात, ते पचते नाही पचत, त्यामुळं बडीशोप जरा जास्त टाकली तरी चालेल. मी थोडीशी घेतली. काढून घेऊया. जिरे भाजून घेऊया. जिरे मी 2 चमचे घेतलेत, म्हणजे एक 50 ग्रॅम आहे. अगदी असं घोळं घोळं भाजून घ्यायचं. काढून घेऊ. ओवा भाजून घेऊया. गॅस बंद करून घेते मी, जास्त भाजायचं नाही ओवा. काढून घेऊ ओवा आपण. हे सगळे कमी साहित्यात चकली बघा एकदा करून खूप छान होते. हे सगळे मिक्स करून घेऊया आपण. खाली कपडा काय घेतला, घाम सुटू नये म्हणून. फुटाण्याची डाळ मी ह्यातच टाकते, ते गरमीमुळे ते पण जरासं असं कडक होतील. आणि पूर्ण थंड झाल्यावर दळून आणायचं, बारीक दळून आणायचं गिरणीतनं. गव्हावर वगैरे टाकायचं नाही. गरम आहे खूप हे. अगदी व्यवस्थित तुम्ही काय हाताने नका करू, मी हाताने करायला लागले.
फुटाण्याच्या डाळीमुळे एक फुटाण्याच्या डाळीची सुद्धा चकली करतात, फक्त फुटाण्याच्या डाळीची. हे टाकल्यामुळे खूप छान लागते. डाळ तुम्हाला पाहिजे असेल तर आणि घालू शकता हरभऱ्याची डाळ. मी पण प्रमाणात घेतल्या, 2 किलोला अर्धा किलो म्हणजे बरोबर आहे प्रमाण ते. आता थंड झाल्यावर गिरणीतनं बारीक दळून आणूया आपण.